स्वातंत्र्यदिनी कोयना धरणाच्या सांडव्यावर आकर्षक लेझर शोच्या माध्यमातून साकारला भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळा. पर्यटकांनी अनुभवला एक अभूतपूर्व आविष्कार. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाटण तालुक्यातील कोयनानगर येथील कोयना धरणाच्या सांडव्यावर स्वातंत्र्य दिनानिमित्त आकर्षक लेझर शोच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक सोहळा साकारण्यात आला होता. विविध रंगामध्ये आकर्षक विद्युत रोषणाईच्या माध्यमातून साकारण्यात आलेला हा शिवराज्याभिषेक सोहळा म्हणजे पर्यटकांसाठी एक अभूतपूर्व अनुभूती होती असेच म्हणावे लागेल. स्वातंत्र्यदिनाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी कोयना धरणाच्या सांडव्यावर आकर्षक लेझर शोच्या साह्याने विविध सांस्कृतिक, ऐतिहासिक अनुभव अनुभवायला मिळतात. यावर्षी सांडव्यावर तिरंगा राष्ट्रध्वज साकारण्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक सोहळा साकारण्यात आला होता. कोयना धरणाच्या सांडव्यावर नव्वद मीटर बाय पंचावन्न मीटर म्हणजेच दोनशे पंच्याण्णव फूट बाय एकशे ऐंशी फूट आकारामध्ये हे प्रोजेक्शन करण्यात आले होते. या आविष्काराची मूळ संकल्पना जलसंपदा विभाग पुणेचे मुख्य अभियंता ह वी गुनाले तसेच सातारा सिंचन मंडळाचे अधीक्षक अभियंता अरुण नाईक यांची होती. कोयना धरणाच्या सांडव्यावर साकारलेल्या या अभूतपूर्व अविस्मरणीय आविष्काराचा पर्यटकांनी लाभ घेतला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.